Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. कामगार संघटना संयुक्त कृती समितीच्या वतीने प्रांताधिकारी यांना दिले निवेदन. महाराष्ट्र राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये औद्योगिक विवाद कलम 54 मध्ये कामगारांच्या कामकाजाच्या वेळेबाबत आता दिवसाला 8 तासाऐवजी 12 तास काम करण्याची तरतूद करण्यात आली आहे. ती तरतूद ताबडतोब मागे घ्या या मागणीसाठी आज कामगार संघटना संयुक्त कृती समितीच्या वतीने प्रांताधिकारी यांना निवेदन देण्यात आले. कलम 56 मध्ये आठवड्याचे कामकाजाचे तास 48 तासावरून 60 तासापर्यंत वाढविण्यात आले आहेत. तसेच कलम 65 मध्ये कामगारांच्या अतिरिक्त वेळेबाबत ओव्हरटाईम आता कमाल मर्यादा 115 तासावरून 144 तासापर्यंत वाढविण्यात आले आहे. या कामवाढीमुळे कामगारांना अधिकचा फायदा होणार आहे, असे अजब वक्तव्य सरकारकडून करण्यात येत आहे. कामगारांना 12 तास 24 तास काम करायला लावून मालकांच्या फायद्याचे कायदा तर कामगारांना गुलामगिरीत घेऊन जाणारा हा कायदा ताबडतोब रद्द करा, अशी मागणी निवेदनात करण्यात आली. यावेळी दत्ता माने, आनंदा गुरव, राजेंद्र निकम, सुनील बारवाडे, शिवाजी भोसले, नूर मोहम्मद बेळकुडे, सुभाष कांबळे, राजू जुपटे आदी निवेदन देण्यास उपस्थित होते. न्यूज चॅनल नेटवर्कसह.
महाराष्ट्र सरकारने यंत्रमाग कामगार व इतर उद्योगातील कामगारांच्या कायद्यासंदर्भात कालच्या बुधवारी मंत्र्यांची कॅबिनेट बैठकीमध्ये कामगारांच्या विरोधी जो काय निर्णय काल महाराष्ट्र शासनाने घेतला आहे, त्या निर्णयाबद्दल आम्ही महाराष्ट्र सरकारचा कामगार संघटना संयुक्त कृती समिती वतीने जाहीर निषेध करण्यात आलेला आहे. त्याचाच भाग म्हणून माननीय प्रांताधिकारी सो दीपक शिंदेसाहेब यांना कामगार संघटना संयुक्त कृती समितीच्या वतीने एक निवेदन देऊन जे काय महाराष्ट्र शासनाने कामगारांच्या विरोधी जे काय कामाचे तास वाढवण्यात आले आहेत, तसेच ओव्हरटाईम जे पहिले होते ते रद्द करून नवीन जादा ओव्हरटाईम कामगारांच्या डोक्यावर लादण्याचा जो प्रकार शासनानं केला आहे, त्याबद्दल आम्ही प्रांताधिकारी यांना निवेदन देऊन ताबडतोब जो शासनाने कामगारावर केलेला अन्याय त्वरित माघार घेण्यात यावा या मागणीचे निवेदन काल प्रांताधिकारी यांना देण्यात आलेलं आहे. जर करता 4 दिवसात हो शासनाचा जो GR आहे तो ताबडतोब माघारी न घेतल्यास आम्ही कामगार संघटना संयुक्त कृती समितीच्या वतीनं तीव्र स्वरूपाचं आंदोलन छेडण्याचा इशारा आम्ही कालच्या प्रांताधिकारी शिष्टमंडळाला निवेदन देतोय आम्ही प्रांताधिकारी यांना देण्यात आलेला आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्र सरकारनं औद्योगिक अधिनियम 1948मधील काही बदल 54, 56 कलममध्ये बदल करून जे 8 तासाचे काम होतं ते 12 तासाचे काम केलेलं आहे. म्हणजे कामगारांना ज्या वेळेला कामगार मंत्री 1938 साली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते, तेव्हा तिने 8 तास काम, 8 तास आराम आणि 8 तास इतरसाठी वेळ दिली होती. असं शेड्यूल 24 तासाचं केलं होतं. मात्र या सरकारनं 12 तासाचं काम आणि 12 तासाच्या वर ओव्हर टाईम, जर ओव्हर टाईम पाहिजे असेल तर 12 तासाच्या वर तुम्ही काम करायचं, अशा पद्धतीचा कामगारावर अन्याय करणारा कायदा केलेला आहे. काय याचबरोबर या कामगारांना खरं तर किमान वेतनाची मर्यादा म्हणून किमान वेतन वाढवायला पाहिजे होतं. मात्र जी महागाई वाढली, 4 पट ते 8 पटापर्यंत महागाई वाढली, त्या महागाईच्या प्रमाणामध्ये कामगारांना परवडत नाही. किमान वेतनाची वाढवून मागणी करतात, म्हणून यांनी काम वाढ दिली. तुम्हाला किमान वेतन वाढवण्यापेक्षा कामच वाढवून दिलं. तुम्हाला परवडत नसेल तर जादा काम करा आणि यातून तुमचं घर कसं चालवा, अशा पद्धतीचा चुकीचा कायदा केलेला आहे. या कायद्याविरुद्ध महाराष्ट्रातील सर्वच कामगार संघटना इच्छित आम्ही सर्व कामगार संघटना आंदोलन करून हा कायदा मागे घेण्यास भाग पडणार आहोत.